हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज आपल्या इकडे बैलपोळा आहे, बैलपोळाचा सण आहे. आमच्या इकडे बेंदूर म्हणतात. तर आज ना बेंद्राचा सण आहे, तर आज मला पुरणपोळी बनवायची आहे. काल आमच्याकडे खीर, खिचडा, मु मुटके वगैरे बनवले जातात. मी खीर वगैरे बनवली होती. चला तर आता लागूया कामाला. मस्त दुपारी झोप झाली आहे, आता चार पाच वाजायला आले आणि आता मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. पहिलं घरातली थोडीफार कामं आहेत ते आवरतो, कपडे वगैरे घड्या घालून घेतो, बाकी सगळं आवरून मग पुरणपोळीचा स्वयंपाक करायला सुरू करेन. आता डाळ वगैरे शिजत घालते आणि कपडे घडी घालून घेते, कारण ही बारीक सारीक कामं आहेत ना ती पण आवरायला पाहिजेत. नाही परत इकडं स्वयंपाकाला लागलो की ती कामं तशीच राहून जातील. चला तर मग पटपट लागूया कामाला.
आणि चला आता लागूया पटपट कामाला. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचं म्हटलं ना, बनवायच्या आधी खूपच टेन्शन येतं आणि एकदा बनवायला सुरुवात केली की पटपट होऊन जातो आहे. पण माहीत नाही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवताना थोडं टेन्शन पण येतं, कधी बनणार, आणि त्याच्यामध्ये खूप काही असतं. पुरण वगैरे बनवा, कणिक मळा, डाळ शिजवा, खूप असं. चला आता कपाटाला भांडे वगैरे लावून घेते, डाळ वगैरे शिजायला लावते आणि त्याच्यानंतर मग लागते कामाला. आणि आता ना मी डाळ वगैरे कुकरला लावली होती, तोपर्यंत म्हटलं चला कपडे वगैरे घडी घालून घेऊया, डाळ आरामात शिजेल. आणि डाळ शिजायला थोडा वेळ लागतो. आणि पुरणपोळीसाठी ना मी हरभऱ्याची डाळ गावाकडूनच घेऊन आली होती. इथली डाळ आहे ना ती व्यवस्थित शिजत नाही, एक शिजते एक शिजत नाही, मग पुरण वगैरे पण व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे येतानाच गावाकडून डाळ वगैरे आणली होती. चला आता पटपट ना मी प कपडे वगैरे फोल्ड करते आणि नंतर मग बाकीचे काम काय आहे ते बघते. आणि आता इथं कणिक वगैरे मळून घेत आहे. आणि गावाकडलं कणिक म्हणजे गव्हाचं पीठ गावाकडलं आहे, तर ह्यावेळेस आपल्या पोळ्या छान बनतील. कायम इथलं पीठ असतं ना तेव्हा एवढ्या काही छान बनत नाहीत. चला आता कणिक वगैरे छान मळून घेतो. आणि पुरणपोळीसाठी जे आपण पीठ वगैरे मळतो ना त्याला एकदम व्यवस्थित मळावं लागतं, थोडीशी मेहनत घ्यावी लागते, कारण जर पीठ आपलं व्यवस्थित असलं तर आपली पोळी छान बनते, नाहीतर मग सगळं पुरण बाहेर येतं आणि पोळी आपली फुटून जाते. चला आता कणिक वगैरे मळते.
आणि आता कणिक वगैरे मळून झाली. चला म्हटलं आपल्याला जी आमटी बनवायची आहे ना, कटाची आमटी म्हणतात, त्यासाठी मसाला बनवायचा होता. आणि त्याच्यामध्ये वल्लं खोबरं, लसूण, फक्त मी ह्या दोनच गोष्टी घेतो, बाकीचा काही जास्त मसाला घेत नाही. ही आमटी ना खूप टेस्टी बनते, तुम्ही पण एकदा बनवून बघा. त्याच्यामध्ये फक्त लसूण आणि खोबरं टाकायचं, लसूण थोडा जास्त प्रमाणात टाकायचा. आणि छान आता मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेऊया. डाळ वगैरे शिजली होती, थोडा वेळ कुकर थंड होऊन दे म्हटलं, तोपर्यंत मसाला वगैरे बनवून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आमटी बनवतो ना तेव्हा जिरा मोहरीची फोडणी द्यायची. तुमच्याजवळ कढीपत्ता असा तर कढीपत्ता टाकायचा आणि मसाला वगैरे छान भाजून लाल तिखट वगैरे टाकून घ्यायचं आणि जे डाळीचं पाणी आहे ते टाकून घ्यायचं. मस्त अशी भाजी आपली आमटी वगैरे बनते. चला तर आता पटपट मी आमटी फोडणी टाकते आणि नंतर मग बोलते.
मैंने मम्मा एक चैप एक चैप्टर की एक्सरसाइज कर ली और ले ली, सुन ली. हम्म. और मैंने सारे आंसर भी देखे, सही कि गलत है.
आणि चला आता फायनली आता मी पुरणपोळी बनवत आहे. पुरणपोळी बनवायला ना खूप वेळ लागतो, कारण खूप असं काय काय असतं त्याचं बारीक सारीक सगळी कामं. आणि पुरणपोळी ना मी तूप लावून बनवत आहे आणि पिठावर लाटत आहे, कारण तेलावर लाटायला नाही तर मला एवढं काही जमत नाही, उगाच रिस्क घ्यायला नको. गावी असल्यानंतर कसं काही झालं चुकलं विकलं तर सासूबाई सांभाळून घेतात, व्यवस्थित सांगतात की असं कर तसं कर. इथं आता कोण सांगणार. आणि उगाच मी तेलावर लाटायला गेली ना तेल पण खूप वेस्ट होतं आणि पुरणपोळी पण व्यवस्थित बनली नाही तर खूप मात्र होऊन जातं. गावाकडे कसं आपलं गाय म्हैस आहे तर त्यांना आपण देऊ शकतो खायला, इथं आता कुठं देणार, फेकूनच द्यावं लागतं कचऱ्याच्या डब्यात, तर जास्त मात्र नको व्हायला. त्यामुळं आता मी आणि पिठावरच्या पोळ्या ना मला एकदम म्हणजे छान येतात बनवायला, फुगतात पण व्यवस्थित आणि आता सवय झाली आहे त्यामुळं जास्त काही टेन्शन वाटत नाही. थोडंसं वरून तूप वगैरे लावलं ना एकदम क्रिस्पी अशा भाजल्या की खूप छान बनतात. चला आता पोळी वगैरे सगळं बनवून घेते.
आणि आता ना किचनचं थोडंफार आवरलंय, पुरणपोळी वगैरे बनवली. आता भात भजी आणि पापड तळायचे आहेत, ती गरम गरमच बनवायला पाहिजे. आतापासून बनवून ना ते छान राहत नाही, म्हणजे पापड वगैरे तर पिशवीत ठेवीन मी, पण भजी वगैरे ना मऊ होऊन जातील. म्हटलं फौजी आले ना मग गरम गरम बनवायचे. आता किचन बघा सगळं क्लीन केलं, खूप अशी भांडी होती, खूप म्हणजे खूपच. म्हटलं भांडी कुठून एवढी येतात काय माहिती, काहीतरी घरात करायचं म्हटलं ना वेगळं की लय भांडी पडतात, खूप म्हणजे खूप कंटाळा येतो भांडी घासायचं. चला काय ना आता सगळी भांडी आवरत, आता सगळा झाडू मारून घेतो, पूजा वगैरे करतो, जरा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, छान पूजा वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर मग भात आणि पापड भजी वगैरे बनवायचे. चला तर आता लागूया कामाला पटपट, थोड्या वेळानं मग बोलते मी.
आणि आता इथे एका साईडला भात वगैरे बनवायला ठेवला होता लाईटवर त्या सिगडेवर. आणि आता इथं पापड वगैरे तळायचे चालू आहेत आणि भजी वगैरे बनवायचे आहेत, त्यासाठी पीठ वगैरे पण भिजवलं होतं. चला म्हटलं पटपट बनवूया आणि देवाला आरती वगैरे लावून घेतली. तर सगळं बनलं ना लगेच नैवेद्य वगैरे दाखवून घेते. फौजी पण येतील थोड्या वेळात. चला तर आता पटपट आवरते यांना. आता इथं पापड वगैरे तळून झालं, भजी वगैरे लगेच त्या कढईत तळून घेते आणि नैवेद्य वगैरे दाखवून मग मुलांना वगैरे जेवायला देईन. तर आजचा बेंद्राचा सण मी अशा प्रकारे जम्मूमध्ये साजरा केला होता. तर तुम्हाला कसं वाटलं माझं पोळी पोळी वगैरे बनवलं, बेंद्राचा सणाचं रुटीन वगैरे कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.